Good morning students. तर आज आपण पाहू स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. तर आतापर्यंत आपण पाहिले की स्वराज्य कसे स्थापन झाले, समोर काय घडामोडी आल्या. ठीक आहे, आतापर्यंत स्वराज्यात 5 किल्ले होते, स्वराज्याची राजधानी बनली होती. तर आता समोर पुन्हा स्वराज्य स्थापन झाल्यावर काही स्वकीय शत्रूच होते, आपलेच मराठी लोक. तर त्यांचा बंदोबस्त शिवरायांनी कसा केला हेच आपण या लेसनमध्ये पाहू. तर शिवरायांचे मावळे हे शिवराय जे सांगतील ते कामगिरी ते बजावण्यासाठी तयार होते. ठीक आहे, स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असेच ते मानत होते. शिवराय त्यांच्यासाठी जीव की प्राण होते. परंतु काही मंडळी होत्याच त्यात की ज्यांना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटत होता. तर खंडोजी आणि बाजी घोरपडे हे आदिलशाहीत होते. आदिलशाहीने त्यांना शिवरायांविरुद्ध चिथावले होते. तर कोंढाणा भागात या दोघांनी धुमाकूळ माजवला होता आणि आपण बघितलं आहे की कोंढाणा शिवरायांनी काबीज करून घेतला होता, पण यांची काही शिवरायांनी डाळ शिजू दिली नाही. त्यानंतर फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेवणेच होते. शिवरायांना यांच्या विरोधात जाऊनही लढाया कराव्या लागल्या आपल्या स्वराज्यासाठी. तथापि पुढे मात्र ह्या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या, परंतु आधी यांच्यासोबत लढाया झाल्या. त्यानंतर संभाजी मोहिते यांच्यासोबत तर शिवरायांचे जवळचे हे नातलगच होते. हे सुपे परगण्यात होते, परंतु हे शिवरायांविरुद्ध कारवाया करत होते आणि शिवरायांनी यांना सुपेत जाऊन पकडले आणि समोर त्यांची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. तर अशा प्रकारे आपलीच लोक शत्रू होती आणि त्यांचा बंदोबस्त कसा करायचा हे शिवरायांना चांगल्या तऱ्हेने माहीत होते. शिवराय कर्तव्यापुढं कधीच नातेगोते मानत नव्हते. शिवरायांच्या कार्याची थोरवी तर आपण पाहिलीच आहे. ठीक आहे, त्यांचे नाव सर्वत्रच आता झाले होते. शिवराय लोकांचे राजे झाले होते, आपल्या मराठा लोकांचे राजे झाले होते. पण काही लोकांच्या डोळ्यात हे मात्र मोठं खुपत होतं आणि त्यातच होते जावळीचे मोरे. आता मोरे हे होते जावळीचे जहागीरदार. ठीक आहे, आदिलशहानंच त्यांना जहागिरी दिली होती आणि त्यांची जहागिरी रायगडपासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. जावळीचं जंगल एवढं घनदाट होतं की सूर्यकिरणसुद्धा भर दिवसा तिथे येत नव्हते. त्यातच जंगलात वाघ, लांडगे, अस्वल इत्यादी प्राण्यांचा धुमाकूळ असायचा. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाचीच जावळी होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. पण ही हिंमत केली आपल्या शूर शिवरायांनी. त्याचं कारण म्हणजे त्याच्यामागे असं कारण होतं की दौलतराव मोरे, ठीक आहे, आधी हे चंद्रराव होते जावळीमध्ये, तर 1645मध्ये यांचा मृत्यू झाला. मग यांच्या वारसदारामध्ये जे वारसदार होते त्यांच्यात तंटे सुरू झाले, वाद सुरू झाले की आता कोण चंद्रराव बनणार, आता कोण गादीवर बसणार. तर शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली. ठीक आहे, शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली गादीवर बसवण्यासाठी. तर यांच्या मदतीने, शिवरायांच्या मदतीने यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला. तर त्यावेळी यशवंतरावांनी शिवरायांना खंडणी देण्याचं कबूल केलं होतं आणि समोरच्या कार्यात मदत करण्याचंही कबूल केलं होतं. पण एकदा गादी भेटल्यावर, गादीवर बसल्यावर मात्र तो हे सारच विसरला. कुठला शिवाजी आणि कुठला करार. तो बेपर्वाईनं वागू लागला. एवढंच काय, तर स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या करू लागला, प्रजेला त्रास देऊ लागला. आणि शिवरायांना हे चांगलं आता समजले होते की जर याचा वेळेस बंदोबस्त केला नाही तर मात्र स्वराज्याला धक्का पोहोचेल. मग शिवरायांनी यशवंतराव मोरे याला पत्र लिहिले. यांच्यात पत्रव्यवहार झाला, पण त्यातही यशवंतराव मोरे हा वठणीवर आला नाही. आणि जावळीभोवती तर घनदाट जंगल होते हे माहीतच आहे तुम्हाला, आणि जवळच होता रायरीचा किल्ला मोरेंचाच. तर रायरी किल्ला जिंकणं अजिंक्य होतं, कारण एवढं घनदाट जंगल आणि रायरी किल्ला जिंकणं हे अजिंक्य होतं. मोरे मंडळी ही एक तर पुष्कळ होती, त्यामुळे जावळी जिंकणं काही सोपं नव्हतं. भरपूर तयारी करून शिवरायांनी शेवटी जावळीवर स्वारी केलीच आणि जवळजवळ महिनाभर यशवंतरावांसोबत त्यांनी झुंज दिली. पण यशवंतरावाचं खूप सैन्य मारलं गेलं. अखेरीस आपल्या मुलाला घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला आणि शिवरायांनी जावळी जिंकून घेतली. शिवरायांनी जावळी घेतली आणि नंतर त्यांनी रायरीवर सुद्धा चालून गेले. रायरीच्या किल्ल्याला त्यांनी भक्कम वेढा दिला. लगभग 3 महिने निकराने यशवंतराव लढला, पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली आणि 3 महिने लढून रायरी किल्ला शिवरायांनी घेतला. तर जावळीचा किल्ला फार महत्त्वाचा होता, कारण या विजयामुळे स्वराज्य हे दुप्पटच झाले, कारण यशवंतरावाचे सैन्य शिवरायांना येऊन भेटले होते. ठीक आहे. रायरीसारखा प्रचंड किल्ला, कारण हा किल्ला खूप मोठा होता, शिवरायांच्या हातात आला, स्वराज्याच्या हातात आला आणि त्यांनी रायरी किल्ल्याचे नाव दिलं रायगड. पुढे भोरप्या डोंगरावर सुद्धा जवळच भोरपा डोंगर होता. भोरप्या डोंगरावर शिवरायांनी किल्ला बांधून घेतला आणि त्याचं नाव ठेवलं प्रतापगड. हा किल्ला शिवरायांनी बांधला होता. ठीक आहे. हा किल्ला जिंकून घेतला होता रायगड. तर अशा प्रकारे आपण बघितलं की जे काही शत्रू होते, खास करून चंद्रराव मोरे यांना शिवरायांनी कसं हरवलं आणि समोर पुन्हा काय घडामोडी होणार आहेत हे आपण बघूच. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. धन्यवाद.